हॅलो एव्हरीवन, मी चैत्राली यमगर. आज मला पाहून आश्चर्यचकित झाला ना? नाही, दरवेळेस माझ्या कथेत माझे कथेचे ऑडिओ येतात, पण आज चक्क व्हिडिओ. कारणच त्याला आहे तसं आहे, कारण मला माझी कथा नायिका ही तुमच्या हृदयापर्यंत पोचवायची होती. ही कन्सेप्ट जरा मी वेगळीच घेतली होती आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचावी ही फक्त माफक इच्छा होती. आणि म्हणूनच मी विचार केला की आता जरा आपण आपली सिस्टीमच बदलावी. आपण ऑडिओमध्ये कथाकथन करतोय तर यावेळेस आपण व्हिडिओमध्ये कथाकथन करू. फरक एवढाच की मला माझा चेहरा दाखवावा लागणार होता. ॲक्च्युली ते मला पटणं म्हणजे मला नव्हता दाखवायचा, म्हणून मी आतापर्यंत नव्हते दाखवत. पण आता विचार केला की ठीक आहे, हा एक चेंज करून तुमच्या हृदयापर्यंत जर जायचं असेल तर मला हा एक मार्ग, म्हणजे मी कारण जे एक वाचणार आहे, जे तुम्हाला तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवणार आहे, माझ्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनमुळं कदाचित ती कहाणी तुम्हाला मला जे काय सांगायचं आहे ते कदाचित तुमच्या हृदयापर्यंत ती पोहोचेल. आणि म्हणूनच मी असं कनेक्ट तुमच्याशी व्हायचं ठरवलं. म्हणजे ह्या आधी मी केलं असतं, पण मला फक्त आता नायिका ही कथाच फक्त तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी मी व्हिडिओ काढणार आहे. कथा वाचत वाचतच मी करत आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात नायिका ह्या कथेची पार्श्वभूमी काय, ही कथा लिहिण्यामागचं प्रयोजन काय आहे ते आपण बघूया. ही कथा आहे बॉलिवूड नायिका हिच्यावरती आहे. बॉलिवूड नायिका एक समायरा नावाची आहे. ती खूप गर्विष्ठ आहे, अहंकारी आहे आणि तिच्या तिची कहाणी मी सांगतीये. तिला ट्विन्स आहेत, त्या ट्विन्स आहेत समायरा आणि मायरा यांची कहाणी आहे ती. यात आत्तापर्यंत तुम्ही दहा भाग ऐकले असतील आणि अजून ऐकले नसतील ना तर हा अकरावा भाग आहे आणि त्यामुळं तो काय आहे ते म्हणजे मी जे काय बोलती आहे ते सगळं तुम्हाला कळण्यासाठी तुम्हाला जावं लागेल. तरी पण एक छोटीशी झलक मी दाखवते. दहा भागापर्यंत आत्तापर्यंत काय झालं आपण बघतोय की समायरा मायरा नावाच्या ज्या ट्विन्स आहेत त्यातली मायरा जी आहे ती एक्सपायर झालेली आहे फॅमिलीसाठी आणि दोन वर्षापूर्वी. त्याचवेळी तिच्या आत्याचा मुलगा अंश, जो तिच्यावरती खूप प्रेम करायचा, तो सुद्धा एक्सपायर झाला. तो इतका प्रेम करायचा की तुम्हाला शाहरुख खानचा तो क क क किरण तो वाला तो होता अंश, आणि तो त्याच्यात एक्सपायर झाला. काय झालं काय झालं ते गुपित आहे, ते अजून मी उलगडलेलं नाही आहे पहिल्या दहा भागात. त्यामुळे मी आत्तासुद्धा तुम्हाला सांगणार नाही की काय घडलेलं आहे, ते तुम्हाला पुढच्या भागात कळून जाईल. तर ते एक गुपित आहे, ते तुम्हाला रहस्य नंतर हळूहळू कळेल. आणि त्याच वेळेस मायरा पण तिथे गेलेली आहे. त्या ह्याच्यामध्ये मायरा मेलेली आहे फॅमिलीसाठी. तर समायरा जी आहे ती एक आता समायरा म्हणजेच मायराची ट्विन्स, ती आता बॉलिवूडची दोन वर्ष झालं गाजवती आहे. आणि तिचा भाऊ आहे शांतनू, तो मराठीमध्ये प्रोड्युसर आहे, प्रोड्युसर डिरेक्टर सगळं आहे तो, तो कथा हे करतो. आणि त्याच्यामध्ये डबिंग करण्यासाठी त्याचा एक मित्र यायचा, त्या मित्राचं नाव आहे समीर सॅम. तर तो समीर तो गरीब होता, गरीब आहे पण तो असतो. तर त्याला समायरा आवडायला लागलेली असते आणि त्याला त्याने बघितलेलं असतं समायराला एका ठिकाणी वगैरे. ते आता आपण कहाणी या भागात पाहणार आहोत, पण त्याच्या आधी फक्त मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगते की ते सगळे असे आहेत कॅरेक्टर्स. आणि शांतनूचा खूप शांतनूचा खूप जीव आपल्या समायरा बहिणीवर होता. आणि अशातच आणि मायरा मायरा जी आहे धाकटी बहीण, जी एक मिनिटाने उशिरा जन्मली आहे, तिच्यावरचा जीव तिच्या आईचा होता. आणि वडिलांची आवडती म्हणजे समायरा, आणि वडिलांची आणि शांतनूची आई आपली आवडती बहीण म्हणून समायरा होती. आणि आता ती त्याच ह्याच्या त्याच फॅमिलीमध्ये अजून एक एक एंट्री झाली आहे विक्रांत निंबाळकर यांची. आता ह्या विक्रांत निंबाळकरने पण तिला दिल दिल्लीत पाहिलेले आहे समायराला, आणि आता तो तिला प्रपोज करायला आलेला आहे. तर ती त्याची पण एक कहाणी आहे, ती पण हळूहळू तुम्हाला उलगडेल. आणि आता त्या सम विक्रांतच्या मम्मीने म्हणजे निंबाळकर मॅडमने आपल्या समायराच्या आईला समायरासाठी मागणी केली आहे विक्रांतसाठी. आणि त्याच वेळेस काय होतं आहे की पार्टी ठेवलेली आहे आबासाहेब म्हणजेच आपले समायराचे डॅड आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या त्याच्यासाठी एक मोठी पार्टी आयोजित केली आहे. ते फलटणचे निंबाळकर आहेत आणि ते फलटणचे निंबाळकर आता त्या पार्टीला पण आलेले आहेत. अशातच काय होते की सॅमला तिचं वागणं समायराचं खूप गोंधळात टाकत असतं, पण त्याला ते आवडत नसतं तिचं वागणं, आणि तो आता तो निघून जातो पार्टीच्या बाहेर. आणि तो अशाच ठिकाणी येतो की जिथे जिथे त्याची आणि त्या शांतनू शांतनू आणि सम सॅम हे बेस्ट फ्रेंड आहेत. आणि आता ते दोघंजणं भेटतायत. आणि आता विक शांतनूने त्याला कहाणी विचारली की तू आणि समायरा कसं काय भेटलात, कुठं भेटलात, आम्हाला पण जरा कळू दे तुमची प्रेम कहाणी. तर सॅम त्याला आपली कहाणी सांगत आहे. आता ह्या भागात आपण तेच पाहणार आहोत त्याच्या जुबानीतून.
चला तर मग आपण आपल्या कथेला सुरुवात करूयात. सॅमची कहाणी, सॅमची प्र प्रेम कहाणी त्याच्या जबानीतून. नायिका भाग अकरावा. असंच एकदा तुझ्या स्टुडिओकडे येत होतो चार वर्षापूर्वी. सिग्नल लागल्याने मी आपल्या एका साईडला बाईक घेऊन उभा होतो. तोच माझ्यासमोर एक अद्भुत दृश्य समोर आलं आणि मी तिकडेच किती वेळ तरी पाहत राहिलो. एक मुलगी उभी होती, सलवार कमीज घालून. ओढणीनं तिनं आपलं तोंड जरी झाक बांधलं होतं तरी तिचे ते बोलके डोळे मला खेचत होते तिच्याकडे पाहायला. आणि मीही कितीतरी वेळ तिच्याकडेच पाहत होतो. का माहीत नाही, पण मला ते दृश्य भारी वाटत होतं. आजही मला आठवतंय, आत आत्ता ती मुलगी कबुतरांना आता ती मुलगी कबुतरांना रोडवरच दाणा टाकत टाकत पुढे सरकत होती आणि तशीच ती मध्यभागी आली. आपण रस्त्याच्या मध्यभागी आहोत हे सुद्धा तिला जाणीव नव्हती. इतकी ती स्वतःमध्ये हरवली होती. तो हसून आपल्या भूतकाळात शिरतो. सिग्नल सुटून दहा सेकंद झाले होते. लोक तिला हॉर्न तर कुणी आवाज देऊन जात होते. काही जण तर वैतागून तिला शिव्या देऊन कट मारून जात होते. माझ्या मागून हॉर्नचा आवाज आला तसा मीही भानावर आलो. पण त्या मागच्या माणसाने तर तिला तर शिवी दिलीच आणि आता मलाही शिवी देऊन कट मारून निघून गेला. मीही मग आपली बाईक एका पार्किंग एरियामध्ये लावली आणि चालत तिच्याकडे आलो. तोच माझं लक्ष मागे गेलं. एक व्हॅन खूप जोरात तिच्या बाजूने येत होती. हॉर्नही वाजवत होती, पण तिला काही ऐकायलाच येत नव्हतं. तसाच मी पळत तिच्याकडे धावून गेलो आणि पटकन तिला मागे ओढले, ज्यामुळे तिने बांधलेली ती ओढणी सुटली आणि मी तिच्याकडे एकटक पाहत राहिलो कितीतरी सेकंद. असं अलौकिक सौंदर्य मी प्रथमच पाहत होतो. मनात गाणं वाजत होतं, कितना सोना तुझे रब ने बनाया कि दिल करे देखता रहूं कितना सोना. ती मात्र चांगलीच घाबरली होती. कानातले हेडफोन्सही गळून पडले. तसं माझं लक्ष तसं माझ्या आता लक्षात आलं की इतका वेळ का ऐकू येत नव्हतं तिला. त्या हेडफोन्समधून हॉलिवूड सॉंग्स ऐकायला येत होते. मी पटकन तिच्या हातातला मोबाईल काढून तो आधी बंद केला, ज्यामुळे ते गाणी आणि तो आवाज बंद झाला. ती घाबरतच पटकन मला सॉरी बोलली आणि तिथून पळून निघून गेली. तिची समोरच कार उभी होती. ती त्यात बसून निघूनही गेली. पण ते इतकं भरभर झालं की मला सावरायला वेळच भेटला नाही.
पण तिची कार माझ्यापासून गेल्यावर मी भानावर आलो आणि मग लक्षात आलं की आपण तिचं नावच विसरलो नाही. मी मग डोक्यावर मारून घेतलं आणि परत तुझ्या स्टुडिओवर आलो. तो हसून वर्तमानात आला. हम्म, तर अशी होती तुम्हा दोघांची पहिली मुलाखत. पण मला आवडेल हं हे जाणून घ्यायला की पुढे काय झालं. म्हणजे तुझी स्टोरी अगदी मूव्हीप्रमाणे आहे आणि मी एक डिरेक्टर, पुढे मागे माझ्या कहाणीत मला त्याचाच उपयोग होईल. शांतनू डोळा मारत हसत शेवटचं वाक्य बोलला. वातावरण हलकं करण्याचा एक प्रयत्न. हम्म, मूव्हीच झाली रे आमच्या प्रेमाची. तो आता हताश होऊन म्हणतो. कधी वाटतं की त्या देवाला याचा जाब विचारावा. असं कोणतं पाप केलं होतं रे मी जे आमची परिस्थिती अशी ओढावी? प्रेमच केलं होतं ना. तो डोळ्यात पाणी आणून म्हणतो. ए भावा, अरे म्हणत शांतनू त्याला जवळ घेऊन प्रेमाने कुरवाळू लागतो. तसं सॅमही मग त्याच्या मिठीत स्वतःला झोकून देतो आणि आपलं दुःख हलकं रड रडून करण्याचा प्रयत्न करायला लागतो. होईल भावा सर्व ठीक, बस जरा कळ काढ. ही परीक्षा आहे प्रेमाची, तुम्हा दोघांच्या इमोशनलची, असं समज राजा. शांतनू प्रेमाने केसांमधून त्याच्या कुरवाळत धीर देत बोलतो. त्यालाही या दोन प्रेमवीरांची हालत पाहून वाईट वाटत होतं. देवा, बास झाली ना आता तुझी ही परीक्षा. दोन वर्ष झाली आहेत त्या घटनेला, आता तरी यांना कायमचं जवळ कर. शांतनू मनातल्या मनात देवाला आवर्णी करत होता. मॉम डॅड चला, मला इथे दोन मिनिटंही थांबायचं नाही आता. इकडे विक्रांत आपल्या मॉम डॅडला येत बोलतो. काय झालं विकी? अरे तुला तर तिच्याशी बोलायचं आहे ना? त्याची आई काळजी करत म्हणते. सॅम, ए चीप, ए बॉडीगार्ड. तसं मो थोडं मोठ्याने बडबड करत मागून समायराही येते, तीही डुलत डुलतच. मॉम, तू त्या चीपला पाहिलंस का? समोर आईसाहेबांना पाहताच त्यांना पळत येत ती विचारते. हा चीप कोण मानेबाई? तोच निंबाळकर मॅडम तिचं बोलणं ऐकून तिच्या मॉमला विचारतात. ओ आंटी, त्याला चीप म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तो फक्त माझा, माझ्यासाठी असलेला चीप आहे. माझा बॉडीगार्ड, माझ्यावर खूप प्रेम करतो, पण सांगायला मलाच घाबरतो. आणि तू?
ते ऐकून आता सगळे शॉकमध्ये होते. अगदी माने फॅमिलीही. सर्व तिचा आवाज ऐकून जमले होते. मी? मला नाही माहिती, पण हा, मला त्याचं असं बघत राहणं फार आवडतं. ती बरडते आपल्याच नादात. हेच हेच ऐकायचं राहिलं होतं मिसेस मानेबाई. हे हे संस्कार दिलेत तुम्ही. काय हो माने साहेब, फारच फुशारक्या मारत होता ना मगाशी, तुमची लेक अशी, तुमची लेक तशी, मग आता कुठे गेलो? त्या रागात बोलतात. ए बाई, तू कोण? माझ्या आई आबासाहेबांना बोलणारी? हे बघ, असं म्हणून ती आपल्या एका हाताची मूठ करते. बुक्कीतच टेंगूळ काढेन परत आवाज काढला तर. ती असं म्हणून आपली मूठ तिला दाखवते. मानेबाई, तसं आता निंबाळकर मॅडम जोरात ओरडतात. Nimbalkar madam, sorry sorry sorry, अहो तिला खूप चढली आहे म्हणून ती तशी बोलत आहे. मी मी तिच्या वतीने तुम्हा सग तिघांची माफी मागते. आता हात जोडत माणिकबाई घाबरत बोलत. अहो नशेडी मुलगी आम्हाला सून म्हणून नकोच मुळी. मुलगी हिरोईन आहे इथपर्यंत आम्ही खपवून घेतलं असतं कसंही, पण ही आता नव्यानंच ऐकायला येत आहे आणि तिला आवडतो तो तिचा चीप, तर करा ना त्यालाच जावई, आम्हाला कशाला पाहायला या म्हणालात? पण आता निंबाळकर मात्र काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. चला हो, चला रे विकी, म्हणत निंबाळकर मॅडम त्या दोघांच्या हाताला पकडून चांगलंच सुनावत निघून घेत जातात. मग अगं कोण होतं ते? ती आपल्या केसांमध्ये हात घालत तशीच नशेत बरळते. ते लग्न कुणाचं तुटलं म्हणत होते? थोडंफार नशेत तिला कळालं, तेच तिने आपल्या आईसाहेबांना विचारलं. आता काय करायचंय तुला? जा आपल्या फ्लॅटवर जा आणि तोंड दाखवू नकोस मला परत तुझंही. सर्वेश जा, हिला तिच्या फ्लॅटवर सोड. हा तिचा चीप बॉडी बॉडीगार्डही निघून गेलाय वाटतं, आणि शांतनूही आला नाहीये. मानेबाई समोरच्या सर्वेशला तिला घेऊन जाण्याची खूण करतात. तसं हो काकी म्हणत सर्वेश तिचा हात पकडून घेऊन जातो. तिची इच्छा नव्हती, पण आता आईसाहेब खूप चिडले आहेत हे नशेतही तिला कळत होतं. ती तशी चुपचाप त्याच्या मागे जाऊन गाडीत जाऊन बसते. या पोरीला पण ना. तसं ती जाताच पार्टी संपली असं डिक्लेअर करत मानेबाईसुद्धा बडबड करत आपल्या कारमध्ये जाऊन बसतात. इतर परिवार काही न बोलता आपल्या आपल्या गाडीत बसायला जातात.
काय रे नील, पार्टी संपली पण? तोच घाईघाईत आलेला शांतनू नीलला गाडीत बसलेला पाहून म्हणाला. हो, ते मोठ्या मामीने घरी जायला सांगितलं आहे आणि तुलाही भेटायला बोलवलं आहे. पण तू कुठे होतास भाई? मामी खूप शोधत होत्या तुलाही आणि त्या समायराच्या बॉडीगार्डलाही, असं नील थोडं रागातच बोलला. का, काय झालं असं की इतक्या मोठ्या त्यांच्याच पार्टीत आज माझ्यासारख्या गरिबाची त्यांना आठवण यावी? त्याने भुवया उंचावल्या. तू आधी कारमध्ये बस, मग सांगतो सर्व. प्राची प्राची त्याची बायको आणि शांतनूच्या धाकट्या काकांची मुलगी, जी गाडीत आपल्या छोट्या छोट्या शिव व राजबरोबर बसली होती आधीच पुढच्या सीटवर. तो तिला बोलतो, तो समृ तू समृद्धी आणि सिद्धीच्या कारमधून ये, मला शांतनूभाईशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तो तिच्याकडचे दार ओपन करत बोलतो. काय मग, कसा वाटला आजचा भाग? थोडं थोडं कन्फ्युजन अजून असेल, कारण भाग आत्ताशी अकरावा चालू आहे. कथा तशी बरीच मोठी आहे, अजून बरंच काही घडणार आहे आणि सगळं समजून घ्यायला फॅमिली ड्रामा पण आहे त्यात, त्यात सगळं समजून घ्यायला तुम्हाला थोडा वेळ लागणार आहे. पण डोंट वरी, हळूहळू जशी कथा पुढे सरकत जाईल तसतसं तुम्हाला सगळे तुमच्या मनातले डाऊट्स क्लिअर होतील. कारण सस्पेन्स असेल तर कथेला मजा येत नाही आणि माझे कथा मोस्टली सस्पेन्स असतात, त्यामुळं सस्पेन्स ठेवलाच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय तुमची उत्सुकता कशी ताणली जाणार. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की जरा तुम्ही ऐकत राहा. रोज कथेचा भाग येईल, पण त्याच्या आधी मला तुम्हाला विचारायचं आहे की मी असे जर व्हिडिओ टाकून कथाकथन केलं तर तुम्हाला आवडेल का, चालेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबही करून टाका. काय मग, चला भेटूया पुढल्या भागात. पण हो, मी नायिकाच्याच कथेला फक्त व्हिडिओ काढेल, इतर कथेला नेहमीप्रमाणेच असेल. त्यामुळे तोपर्यंत बाय बाय.